मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू.
सेलू तालुक्यातील हातनूर येथे मागील अनेक दिवसापासून अवैध दारूची विक्री मोठ्या प्रमाणावर करण्यात येत असून सदरील अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तालुक्यातील हातनूर या गावात अवैध दारू विक्रीचा धंदा जोरात सुरू असल्याने गावातील तरुण पिढीला दारूचे व्यसन लागत आहे. तसेच अनेकाचे संसार दारूच्या या व्यसनामुळे उद्ध्वस्त होत आहेत. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. तसेच दररोज होत असलेल्या या अवैध दारू विक्रीमुळे गावात वाद निर्माण होऊन दररोज प्रकरणे मारहाणीपर्यंत जात असल्याने गावातील शांतता भंग होत असून तात्काळ अवैध दारू विक्री बंद करण्यात यावी नसता 15 ऑगस्ट 2025 पासून उपोषण करण्याचा इशारा एका निवेदनाद्वारे देण्यात आला असून या निवेदनावर शाहू शिंदे, अशोक आंधळे, नारायण निर्वळ, गोविंद आंधळे, मारुती आबूज आदीसह ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur. Proprietor MP Patharkar, Walur.
महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.